अहमदनगर पद्मशाली समाजाच्या वतीनं अहमदनगर शहरातील एकमेव मार्कंडेय मंदिराचं भूमिपूजन येणाऱ्या आठ, नऊ आणि दहा मे या तीन दिवशी अनेक धार्मिक उत्सव करून दहा तारखेला दुपारी बारा वाजता आपल्या नगर शहर आणि आळंदी आणि डोंगरगण या ठिकाणचे जे महाराज आहेत या महाराजांच्या हस्ते आपण भूमिपूजन करत आहोत. अनेक प्राश प्रशासकीय अधिकारी पण आपण या कार्यक्रमाला बोलवलेला आहे आणि हा कार्यक्रम अत्यंत चांगल्या पद्धतीने संपूर्ण समाजाला एकत्र करून मोठ्या उत्साहात आम्ही साजरा करणार आहोत. तर मी या ठिकाणी संपूर्ण समाजाला आणि जे कोणी इतर समाजातील सुद्धा मार्कंडेयाचे भक्त आहेत या सर्व भक्तांनी या कार्यक्रमाला जरूर यावं आणि आठ तारीख, नऊ तारीख आणि दहा तारीख या तिन्ही दिवसाच्या सर्व कार्यक्रमात सहभागी व्हावं असं मी एक कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी आवाहन करतो.
मार्कंडे मंदिर जीर्णोद्धार व्हावा आणि त्याकरिता जो कार्यक्रम आखलेला आहे आठ ते आठ नऊ दहा मे या रोजी सर्वां सर्व समाज बांधवांनी आणि मार्कंडे भक्त मार्कंडे भक्त इतर समाजाचे बी सर्वांनी उपस्थित राहून या कार्यक्रमाला शोभा आणावी ही नम्र विनंती.